पहा आता नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण नवीन अनोखी स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये आपण समान विद्यार्थ्यांचे दोन गट केलेले आहेत, बरोबर. या ठिकाणचा जो गट आहे माझ्या उजव्या बाजूचा, त्या उजव्या बाजूच्या गटाला नाव दिलंय छत्रपती शिवाजी महाराज गट आणि डाव्या बाजूचा गट आहे त्याला नाव दिलंय छत्रपती संभाजी महाराज गट. याच्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक प्रश्न म्हणजे समूहदर्शक शब्द, आपल्या मराठी व्याकरणामध्ये जे समूहदर्शक शब्द असतात मराठीमधले, त्या समूहदर्शक शब्द आणि त्या शब्दाला काय म्हटलं जातं ते तुम्ही सांगायचं, बरोबर. आता या ठिकाणी मी पुस्तकातून घेण्याचा उद्देश म्हणजे क्रमाने मी तुम्हाला शब्द विचारणार आहे. म्हणजे कोणाला एखादा एखादा गट काय म्हणत की सर याला तुम्ही सोपा प्रश्न विचारला, याला अवघड प्रश्न विचारला, हा प्रश्न या ठिकाणी राहणार नाही, क्रमाने मी विचारणार त्याच्यामध्ये, बरोबर. लक्षात आलंय सर्वांचं? पहिला प्रश्न छत्रपती शिवाजी महाराज गटासाठी आहे. पहिला प्रश्न पहा, आंब्याच्या झाडाची, आंब्याच्या झाडाची आपण त्याला काय म्हणतो? हा, सांग. राई. काय म्हणतो? राई. छत्रपती शिवाजी महाराज गटाचं उत्तर अगदी बरोबर आहे, आंब्याच्या झाडाची राई, बरोबर. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज गटासाठी प्रश्न, प्रश्न आहे उंटांचा किंवा लामानांचा, उंटांचा किंवा लामानांचा आपण काय म्हणतो त्याला? हा सांग. तांडा. अगदी बरोबर उत्तर, उंटांचा किंवा लामानांचा तांडा. त्यानंतर इकडे आला प्रश्न उतारूंची, उतारा उतारूंची आपण काय म्हणतो? उतारांची, उतारू, उतारूंची, हा सांग. झुंबर. करेक्ट उत्तर, टाळ्या वाजवा सर्वांनी. झुंबर. छत्रपती शिवाजी महाराज गटाने त्यांच्या प्रश्नाचं उत्तर अत्यंत बरोबर दिलेलं आहे, झुंबर. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज गटासाठी प्रश्न उपकरणांचा, उपकरणांचा समूहदर्शक शब्द आपण त्याला काय म्हणतो? उपकरणांचा, उपकरणांचा ज्याला येईल त्याने वरती बोट करायचं. तीन चान्स आहेत तुम्हाला, तीन चान्स मध्ये तुम्ही उत्तर बरोबर दिलं तर ठीक, नाही तर तुमचं या ठिकाणी उत्तर काय केलं जाणार आहे? चुकीचं धरलं जाणार आहे, तुम्हाला झिरो गुण दिला जाणार आहे. बोला, कोणाला येतंय? उपकरणांचा संच. अगदी बरोबर उत्तर, छान. काय वाजा सर्वांनी, अभिनंदन करा तिथं. उपकरणांचा काय? संच. त्यानंतर शिवाजी महाराजांसाठी प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज गट प्रश्न, करवंदाची, करवंदाची बोल, करवंदाची बोल, करवंदाची. चुकीचं उत्तर काय? करवंदाची जाळी, उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजा जरा, टाळ्या वाजा.
त्यानंतर करवंदाची जाळी झालं, बरोबर. काजूची किंवा माशांची, काजूची किंवा माशाची, बोला. छत्रपती संभाजी महाराज गटासाठी प्रश्न आहे, काजूची किंवा माशाची, माशांची किंवा काजूची काय? बोला बोला, तीन चान्स आहेत. काजूची किंवा माशांची काय म्हणू शकतो आपण? बी चुकीचं उत्तर, चुकीचं उत्तर. काजूची किंवा माशाची, बोला काय? काय? साल, चुकीचं उत्तर. तिसरं शेवटचा जाळी, हे देखील उत्तर चुकीचं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी या प्रश्नाचे गुण छत्रपती संभाजी महाराज गटाला दिले जाणार नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न येतोय का? काजूची किंवा माशाची येतोय का? हा म्हण सांग. नाही. काजूची किंवा माशाची काय आहे? हा सांग. जमाव नाही रे. काजूची किंवा माशाची काय म्हणायचं त्याला? मी सांगतो का, गाखण. काय म्हणायचं? गाखण. काजूची किंवा माशाची गाखण. त्यानंतर तुमच्यासाठी प्रश्न छत्रपती शिवाजी महाराज गटासाठी, किल्ल्याचा, किल्ल्यांचा जुडगा. करेक्ट उत्तर, आन्सर is correct. किल्ल्यांचा जुडगा. केळाचा, केळाचा काय म्हणतो आपण? केळाचा, केळाचा असा गठ्ठा नाही, नाही गठ्ठा नाही, केळाचा गठ्ठा नाही, एक चुकलं. असा करेक्ट उत्तर, अगदी बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. काय? केळ्याचा गड. केळ्याचा काय असतो? गड. त्यानंतर केसाचा, येस सांग, केसाचा गुजडा नाही, गुजडा नाही, केसाचा बुचका नाही, बुचका झुमका. केसाचा झुमका, बरोबर उत्तर. केसाचा काय? झुमका. त्यानंतर झुमका, झुमका, झुमका नाही, झुमका किंवा पुंचका. केसाचा झुमका किंवा पुंचका. केसाची, केसाची बोल, वेणी नाही, बट. करेक्ट उत्तर, आन्सर is correct, but. केसाची बट. पहा या ठिकाणी आपण अं, पाच प्रश्न यांना विचारले होते, पाच प्रश्न यांना विचारले होते. या पहिल्या फेरी अखेर गुणसंख्या झाली, इथं किती झाले? चार, आणि इथं किती झाली? पाच, बरोबर. पहिल्या फेरी अखेर छत्रपती शिवाजी महाराज गट हा एका गुणाने आघाडीवर आहे, बरोबर. त्यानंतर आता दुसरी फेरी, दुसऱ्या फेरीमध्ये कोणाला प्रश्न विचारायचा? इकडे ना, खेळाडूंचा, खेळाडूंचा सांग संघ. करेक्ट उत्तर, आन्सर is बरोबर आहे. खेळाडूंचा संघ. त्यानंतर गवताचा, गवताचा छत्रपती संभाजी महाराज गट याच्यासाठी प्रश्न आहे. गवताचा काय म्हणतो आपण? गवताचा बोला, बोला लवकर. गवताचा, गवताचा बोला. तीन चान्स आहेत तुम्हाला, तीन चान्स मध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता. गवताचा, गवताचा काय म्हणतो आपण? बोला. तीस सेकंद वेळ आहे, तीस सेकंद संपले, तुमची वेळ संपली, तुमचं उत्तर या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार नाही. नंतर तीस सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. गवताचा, गवताचा चुकीचं उत्तर. गवताचा, गवताचा बोला. गवताचा बोल. गवताचा, गवताचा विचारलंय, चुकीचं उत्तर. शेवटचं गवताचा, शेवटचं एक उत्तर सांगा. गवताचा, गवताचा. तीस सेकंद व्हायला पाच सेकंद बाकी आहे. सांग उत्तर, सांग. चुकलं चुकले सांग रे, सांग. काय सांगे? हा? चुकीचं उत्तर. या ठिकाणी उत्तर चुकलेलं आहे छत्रपती संभाजी महाराज गटाचं. येते की या गटाला गवताचा मार्क मिळणार नाही, परंतु तुम्ही सांगू शकता गवताचा. गवताचा काय नाही, गवताचा भारा. काय? हा, गवताचा भारा लक्षात ठेवा. त्यानंतर आता पुढं गवताची, गवताची, हा सांग, गवताची पेंडी, बरोबर उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न. गाई गुरांचे, गाई गुरांचे, गाई गुरांचे उभं राहून सांगायचं. कळप चुकीचं. गाई गुरांचे गोठा चुकीचं. घरला विचारलं गाई गुरांचे. पुढचं गाई गुरांचे, शेवटचं सांगा. तीस तीन चार गाई गुरांचे, गाई गुरांचे बोला. गाई गुरांचे काय? गाई गुरांचे सांगा. गाई गुरांचे, गाई गुरांचे नाही येत. गाई गुरांचे शेवटचं सांगा. हा चुकीचं. इकडे येते का? गाई गुरांचे, गाई गुरांचे हा सांग. नाही. गाई गुरांचा आहे खिल्लार. काय म्हणायचं? खिल्लार. चुकीचं तुमचं. आता इकडे प्रश्न. गुरांचा, चुकीचं. कळप. करेक्ट उत्तर, बरोबर उत्तर. गा-, गुरा गुरांचा कळप. त्यानंतर इकडं चोराची किंवा दरोडेखोरांची, चोरांची किंवा दरोडेखोरांची काय म्हणतो आपण त्याला? चोराची किंवा झुंबड नाही म्हणत आपण. चुकीचं उत्तर. चोराची किंवा दरोडेखोरांची सांग काय असते? अरे किती सोपं आहे. चोराची किंवा दरोडेखोरांची तिकडच्या मुलीला येते. चला तिकडच्या गटाला येते. हा सांग, चुकलं तरी सांगा. तीन चान्स येतो, एक चान्स गेला, अजून दोन चान्स आहे तुम्हाला. बोला. अरे चोराची किंवा दरोडेखोरांची आपण काय म्हणतो? चोरांची काय आलंय? टोळी. करेक्ट उत्तर. अरे असं जरा सांगा, चोराची किंवा दरोडेखोरांची टोळी. आता जहाजाचा, जहाजाचा खूप जहाज एकत्र आली तर आपण काय म्हणतो त्याला? जहाजांचा काय? बोला, थांबा थांबा, बोला. तीन तीन चार शब्द. हा? गोळका नाही, जहाजांचा गोळका नाही. बोला. जहाज हा? जमावणी नाही, दोन चुकले. तिसरा, तिसरा बोला. जहाजाचा तिसरा चान्स आहे. येते का? जहाजाचा, जहाजाचा, जहाजाचा. हा गठ्ठा नाही, उत्तर चुकलेलं आहे. पहा, छत्रपती संभाजी महाराज या गटासाठी या ठिकाणी प्रश्न आहे. तर हरणांचा, हरणांचा काय कोण सांगते? हा सांग. कळप. अगदी बरोबर उत्तर आहे, हरणांचा कळप, हरणांचा कळप. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज गटासाठी प्रश्न, हत्तीचा, हत्तीचा हा सांग. कळप. हे देखील उत्तर बरोबर आहे, हत्तीचा कळप. ओके. त्यानंतर पुढचा प्रश्न, सैनिकांची, सैनिकांची. पाच प्रश्न झाले का? तुम्हाला हे सांगू का, मार्क सांगू का? पहा आता पुढच्या प्रश्नामध्ये म्हणजे पुढचे जे पाच प्रश्न होते त्या प्रश्नामध्ये चार गुण छत्रपती संभाजी महाराज गटाला, त्यानंतर दोन गुण हे छत्रपती संभाजी महाराज गटाला मिळालेले आहेत. असे एकूण पाच आणि चार नऊ गुण छत्रपती शिवाजी महाराज गटाला आणि छत्रपती संभाजी महाराज गटाला सहा गुण झालेले आहेत. म्हणजे दोन फेऱ्या अखेर छत्रपती शिवाजी महाराज गट हा पुढे आहे. आता आपण तिसरी फेरी या ठिकाणी पाहणार आहोत. तिसऱ्या फेरीचा पहिला प्रश्न छत्रपती शिवाजी महाराज गटासाठी प्रश्न आहे, पालेभाज्यांची, पालेभाज्यांची अं, पालेभाज्यांची सांग. जुडी, अगदी बरोबर उत्तर आहे, पालेभाज्यांची जुडी. त्यानंतर पिकत घातलेल्या आंब्यांची, बोल. पिकत घातलेल्या आंब्याची आडी, बरोबर उत्तर. पिकत घातलेल्या आंब्यांची आडी. त्यानंतर पुस्तकांचा किंवा वह्यांचा, हा सांग. गठ्ठा, बरोबर उत्तर. पुस्तकांचा किंवा वह्यांचा गठ्ठा. त्यानंतर पोत्याची किंवा नोटाची, पोत्याची किंवा नोटाची थप्पी, करेक्ट उत्तर, बरोबर. पहा, तिसऱ्या फेरीचे दोन दोन्ही प्रश्न या ठिकाणी दोन्ही गटांनी बरोबर सांगितलेले आहेत. प्रवाशांची, प्रवाशांची बोल. झुंबड, करेक्ट उत्तर, प्रवाशांची झुंबड. त्यानंतर प्रवाशांची झुंबड झाली. प्रश्नपत्रिकांचा, प्रश्नपत्रिकांचा हा सांग. प्रश्नपत्रिकांचा सांग. प्रश्नपत्रिकांचा सांग. संच, करेक्ट उत्तर, प्रश्नपत्रिकांचा संच. त्यानंतर फळांचा, फळांचा बोल. गुच्छ, चुकीचं उत्तर. गट्टा चुकीचा, लास्ट राहिलाय, लास्ट चान्स आहे. फळांचा, फळांचा लास्ट चान्स आहे, लास्ट. बोला फळांचा काय? फळांचा बोला आहे, लास्ट चान्स. फळांचा येते का? फळांचा, फळांचा तीस सेकंद वेळ आहे. तीस सेकंदात सांगितलं तर ठीक. दोन तुमचे दोन जे पर्याय आहेत ते चुकीचे सांगितले तुम्ही. शेवटचा पर्याय आहे तुम्हाला फळांचा. येते का? हा सांग. हा गड चुकीचा, या ठिकाणी चुकीचा आहे. इकडे आहे का? या सांगतोय फळांचा घोस, करेक्ट उत्तर, पण मार्क मिळणार नाही. घोस, फळांचा घोस, बरोबर. त्यानंतर पहा आता बांबूचे, बांबूचे तुम्हाला प्रश्न आहे. बांबूचे बोल. बेट, करेक्ट उत्तर, बांबूचे बेट. त्यानंतर छत्रपती, मार्क नाही अजून, अजून राहिला एक एक प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराज गटासाठी प्रश्न आहे. भाकऱ्याची किंवा रुपयाची, चव्हाण. करेक्ट उत्तर, बरोबर. आता शेवटचा प्रश्न यांच्यासाठी तिसऱ्या फेरीतला, तिसऱ्या फेरीतला शेवटचा प्रश्न मडक्याची, मडक्याची. हा बरोबर सर, बरोबर. उतरण, मडक्याची काय? उतरण. पहा तिसऱ्या फेरी अखेर, तिसऱ्या फेरी अखेर छत्रपती संभाजी महाराज गटाला पाच गुण आणि छत्रपती शिवाजी महाराज चार गुण. म्हणजे या ठिकाणी हा तीन फेऱ्या आपल्या या ठिकाणी संपलेल्या आहेत. या तीन फेरी अखेरीस पाच चार नऊ, नऊ चार तेरा गुण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज गट, त्यानंतर पाच चार नऊ दहा अकरा गुण छत्रपती संभाजी महाराज गट. म्हणजे दोन गुणांनी छत्रपती शिवाजी महाराज गट हा पुढे आहे. पाहूया आता आपण चौथी फेरीकडे जाऊया, बरोबर. माणसांचा, माणसांचा काय चुकीचं? जमाव, बरोबर उत्तर. माणसांचा जमाव, काय? माणसांचा जमाव. त्यानंतर पुढे आहे मुंग्यांची, मुंग्यांची असा मुंग्यांची रांग, बरोबर उत्तर. ओके, बरोबर उत्तर, मुंग्यांची रांग. त्यानंतर पुढे आहे शिवाजी महाराज गटासाठी प्रश्न, फुलझाडांचा, फुलझाडांचा सांग. चुकला. गुच्छ चुकला, गुच्छ गट्टा चुकलं. शेवटचा आता हा काय काय? ओके ओके, एकदा मला तिथं घ्याऊ द्या आन्सर. हा हा तारका, उत्तर चुकलेलं आहे, उत्तर चुकलेलं आहे. आता हाच प्रश्न या गटाला सांगता येईल का? फुलझाडांचा तारका नाहीये. हा काय सांगितलं? ताटवा, बरोबर आहे. काय आहे? ताटवा, परंतु याचे गुण मिळणार नाही. हा आता पुढचा प्रश्न, फुलांचा, फुलांचा नवीन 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 फुलांचा सांग. गुच्छ, फुलांचा गुच्छ, बरोबर उत्तर सांगितलंय. पुढे इकडं नाही, इकडं इकडं फुलांचा गुच्छ, बरोबर. आता बा इकडं मुलांचा, मुलांचा बोल, मुलांचा, मुलांचा जमाव, मुलांचा संघ, चुकीचं उत्तर. तीनही उत्तर या ठिकाणी चुकलेले आहेत. मुलांचा कोण सांगताय? हा सांग. मुलांचा घोळका, मुलांचा काय आहे? घोळका. उत्तर बरोबर सांगितलं पण गुण मिळणार नाही. मेंढ्याचा, मेंढ्याचा कळप, उत्तर बरोबर, मेंढ्याचा कळप.
लक्ष द्या, मेंढ्याचा कळप झालं. लाकडाची किंवा ऊसाची, थांबा, असा मोळी, बरोबर उत्तर. लाकडाची किंवा ऊसाची मोळी, बरोबर उत्तर सांगितले बा. त्यानंतर वस्तूचा, वस्तूचा इकडं हा वस्तूचा, हा संच, बरोबर उत्तर, वस्तूचा संच. इकडे प्रश्न, वाद्याचा, चुकीचं उत्तर. वाद्याचा, वाद्याचा रुंद, करेक्ट उत्तर, बरोबर उत्तर सांगितले, वाद्याचा रुंद. त्यानंतर विटांचा कलिंगडाचा, विटाचा कलिंगडाचा गठ्ठा नाही, चुकीचं, गड चुकीचं. विटाचा ढीग, करेक्ट, कलिंगडाचा किंवा विटाचा ढीग, बरोबर उत्तर. या ठिकाणी पाच गुण, या ठिकाणी तीन गुण, पाच. चौथ्या फेरीमध्ये पाच गुण छत्रपती संभाजी महाराज गटाला आणि तीन गुण छत्रपती शिवाजी महाराज गटाला. चौथ्या फेरीचा चौथ्या फेरीचा निकाल सांगतोय. आता पाचव्या फेरीला सुरुवात करूया. विद्यार्थ्यांचा, विद्यार्थ्यांचा काय म्हणतो आपण त्याला? विद्यार्थ्यांचा समूह, त्याला काय म्हणतो आपण? बोल, गोल का नाही? विद्यार्थ्यांचा आपण काय करतो? संघ नाही करत विद्यार्थ्यांचा, खेळाडूंचा संघ करतो आपण. खेळाडू विद्यार्थ्यांचा काय तयार करतो आपण? तुम्हाला मी काय बसवतो हा, चला बस. काय तिथं नाही उत्तर हा गट, बरोबर उत्तर आहे. ऐका, क्ल्यू तुम्हाला मी दिला होता एका प्रश्नाला, त्यांना एक प्रश्न दिला, आता इथून पुढे क्ल्यू देणार नाही. ओके. विमानाचा, विमानाचा हवा अजिबात नाही. विमानाचा, विमानाचा, विमानांचा, बोला विमानांचा. हा चालू आहे, तीस सेकंद चालू आहे. विमानांचा, विमानाचा काय असतो? विमान उडते आकाशी, विमानांचा तिकडे येते, अजिबात सांगितलं विमानांचा. बोला विमानांचा काय? एक झाले, दोन अजून एक. हा विमानांचा बोला, विमानाचा काय? नाही, तीस सेकंद संपत आले. विमानाचा बोला, विमानाचा लक्ष नव्हतं का? विमानाचा काय?
झुपका नाही, चुकीचं उत्तर.
झाले
हा, तीस सेकंद संपले, इकडे चान्स देऊन. नाही नाही, विमानाचा ताफा, विमानाचा काय आहे? ताफा. बरोबर उत्तर सांगितलं पण गुण मिळणार नाही. इकडे परत प्रश्न, वेलीचा, वेलीचा, हा वेलींचा, वेलींचा काय? वेलींचा, वेलींचा, हा चालू आहे, मोजूया. वेलींचा तीस सेकंद आहे. वेलींचा बोला, काय वेलींचा? हा सांग. नाही, वेलींचा जमाव नाही. करेक्ट उत्तर वेलीचा कुंज. काय? वेलीचा कुंज. त्यानंतर इकडे प्रश्न जातोय साधूचा. आता सांगितलं होतं साधूचा, हा जथा, बरोबर, साधूचा जथा. ओके, आता आपण जाऊया इकडं पाठ्यपुस्तकांचा. गट्टा नाही,
संच.
संच, पाठ्यपुस्तकाचा संच, बरोबर. त्यानंतर पक्षाचा, पक्षाचा नवीन सांगा, नवीन पाठ्यपक्ष सांग. थवा, पक्षाचा थवा, बरोबर आन्सर. पहा या ठिकाणी आता झालेले पाच पाच प्रश्न, एक प्रश्न राहिला, एक एक. पहा या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज गट याला एकोणीस मार्क मिळाले आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज गटाला वीस मार्क. आता शेवटची सहावी फेरी आहे. या सहाव्या फेरीमध्ये पाच प्रश्न यांना विचारले जातील, पाच प्रश्न यांना विचारले जातील. त्याच्यावरती तुमचा विजेता संघ ठरणार आहे. पहिला प्रश्न छत्रपती शिवाजी महाराज गटासाठी विचारतो, यांच्यासाठी विचारू का यांच्यासाठी विचारू? तुम्ही सांगा, तुम्ही सांगायचं. हा, तुमच्यासाठी. नाण्याची, नाण्याची, नाण्याची काय? नाण्याची, हा सांग. निवड नाही. नाण्याची पहिला चुकला. हा, नाण्याची बरं सांग बाई.
सर मिनिट
नाण्याची,
सर सेकंड.
हा मोजतोय मोजतोय चालू आहे. नाण्याची बोला,
बोला.
नाण्याची काय? बोला नाण्याची. असा चुकू दे, सांगा आता, दोन राहिले चान्स. चवळ काय?
चवळ चवळ
काय चवळ नाही, चवळ नाही, थोडस
चवळ
चला, बरोबर उत्तर सांगितलं आहे. अरे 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 ऐक ऐक ऐक.
अरे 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 नाही नाही, अरे ऐका ऐका, आता थोडस चुकलं म्हटलं मी फक्त, तिने सांगितलं बरोबर, चवळ थोडं सांगितलं. बर बर, धान्याची धान्याची इकडच्या गटात धान्याची रास, बरोबर उत्तर, धान्याची रास. त्यानंतर इकडं द्राक्षाचा, हम्म सांग, गुच्छ चुकीचं, गड, बरोबर उत्तर, द्राक्षाचा गड. हा, दुर्वाची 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 बोला. हा, दुर्वाची, आपण गणपतीला दुर्वा वाहतो, त्याला काय म्हणतो आपण? दुर्वाची. ए तुम्हाला सांगितलं होतं गणपतीची दुर् दुर्वाची, सांगा दुर्वाची वात नाही, दुर्वाची एक चुकला, दुर्वाची दुर्वाची, हा हा मिनिट मोजतोय, दुर्वाची बोला, दुर्वाची काय? हा सांग, दुर्वाची दुर्वाची काय बोला, दुर्वाची. आता तुम्हाला सांगतोय ना राव, गणपतीला आपण दुर्वाची काय करून देतो? आता त्यांना सांगितलं तुम्हाला काय कळलं काय? नाही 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 नाही, उत्तर वेळ बी संपलाय इकडं. हा दुर्वाची, हा दुर्वाची रास नाही, दुर्वाची दुर्वाची जुडी काय? दुर्वाची जुडी. ताऱ्याचा चुकीचं आहे, ताऱ्याचा ताऱ्याचा, हा बोलतोय, ताऱ्याचा ताऱ्याचा बोला, ताऱ्याचा ताऱ्याचा मिनिट, हा दहा दहा सेकंद राहिले, दहा सेकंद. ताऱ्याचा ताऱ्याचा संपलं उत्तर. काय? हा? नाही, चुकीचं उत्तर. ताऱ्याचं काय? ताऱ्याचं काय? कोण सांगते ताऱ्याचा? ताऱ्याचा पुंजका. काय? हा, पुंजका. हा, शेवटचा प्रश्न तारकाचा. पुंज, बरोबर उत्तर. आता आपण करूया बेरीज. आता आपण करूया बेरीज. आता आपण करूया बेरीज. पाहूया कोणता संघ जिंकतोय तो. पाच चार नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, तेरा, तेरा तीन सोळा, सोळा चार वीस, वीस दोन बावीस. छत्रपती शिवाजी महाराज गटाला बावीस गुण. त्यानंतर चार सहा, सहा, सहा पाच अकरा, अकरा पाच सोळा, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, एकवीस गुण. छत्रपती संभाजी महाराज एकवीस गुण. एका गुणाने छत्रपती शिवाजी महाराज हा गट या ठिकाणी विजयी झालेला आहे. ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.